कस्तुरीगंधा: द फ्लॉवरींग ट्री भाग सत्तावीस. कांचना राजमहालात आली. घरी पोचताच ती प्रत्येक खोलीत जाऊन काहीतरी शोधू लागली. मोठ्या बाईसाहेब तिला निरखून बघत होत्या. कांचनाची शोधाशोध तिच्या लक्षात आली. काय ग, काय शोधतेस? काही हरवले का? मोठ्या बाईसाहेबांनी विचारले. आई, काल आपल्या घरी कस्तुरीगंधाची फुले आणली होती का ग? कांचनाने आपले शोधकार्य न थांबवता विचारले. कस्तुरीगंधाची फुले इथे कोण आणणार? तुझी वहिनी तर आता इथे आली आहे, मग इथे फुले कशी येणार? मोठ्या बाईसाहेब हसत म्हणाल्या. नाही, म्हणजे मला वास आल्यासारखे वाटले म्हणून विचारले. कांचनाने दुसऱ्या खोलीत जात म्हटले. मोठ्या बाईसाहेब पण तिच्या पाठोपाठ गेल्या. आपल्या घरात कस्तुरी गंधाचा वास नेहमी दरवळत असतो असे म्हणत मोठ्या बाईसाहेब पुन्हा हसल्या. आई, काल वहिनी बाहेर गेली होती का ग? कांचनाने प्रश्न केला. हो, वहिनी आणि श्रीधर दादा मंदिरात गेले होते. का ग, तू असे का विचारते? मोठ्या बाईसाहेबांना कांचनाचे बोलणे विचित्रच वाटत होते. नाही, त्यांनी कदाचित फुले आणली असेल म्हणून विचारले. कांचना तिसऱ्या खोलीत जात म्हणाली. नाही ग बाई, दोघंही लगेच परतली होती. पण तू हे काय चालवले आहेस? या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून दुसऱ्या खोलीत, नक्की तुझ्या मनात काय चालले आहे? मोठ्या बाईसाहेबांनी विचारले. यावर कांचना काहीच बोलली नाही आणि धावत आपल्या खोलीत गेली. कस्तुरी आणि श्रीधर घरी परतली. सर्वजण बैठकीच्या खोलीत बसलेले होते. त्यांना पाहताच कस्तुरी जरा लाजली.
काय श्रीधर, आज फिरायला घोडागाडी न घेताच गेला? मामीने त्यांना पाहताच प्रश्न केला. हो मामी, म्हटले आज जरा सायकल घेऊन जावे. कस्तुरीला पण माझ्या सायकलची गती दाखवावी. श्रीधरने लगेच उत्तर दिले. पण तुम्ही राजमहालातली माणसे आहेत, असे गावभर बरोबर हिंडणे तुम्हाला शोभत नाही. जो काही धिंगाणा घालायचा आहे तो चार भिंतीच्या आतच घाला, मामी म्हणाल्या. मामी, कस्तुरी माझी बायको आहे, मी काय दुसऱ्याच्या बायकोला घेऊन फिरतो? श्रीधर हसत म्हणाला. करा तुम्हाला काय पाहिजे ते, मला काय. मी माझे दोन चांगले शब्द सांगायचा प्रयत्न केला. ऐकायचे अथवा नाही ऐकायचे हे सर्व तुमच्यावर आहे. मामी तोंड वाकडे करत म्हणाली. चला, तुम्ही फिरून दमला असाल, जरा विश्रांती करा, मोठ्या बाईसाहेब म्हणाल्या. मामी तिथून उठून आपल्या खोलीत गेली. तिथे तिच्या खोलीत कांचना आपले शोधकार्य करत होती. काय ग कांचना, तू इथे काय करतेस? काय शोधतेस? कांचना शोधत असल्याचे पाहून मामीने विचारले. मामी, तुम्ही काल कस्तुरीगंधाची फुले आणली होती का? कांचनाने विचारले. कस्तुरीगंधाची फुले? आता तुला मध्येच ती कस्तुरीगंधाची फुले का आठवली? त्याच फुलांनी तर सगळी वाट लावली आहे. मामी दात ओठ खात म्हणाल्या. सांगा ना मामी, तुम्ही आणली होती का? कांचनाने पुन्हा तोच प्रश्न केला. अगं मी कुठे जाणार ती फुले आणायला? पण आज तू मध्येच त्या फुलाबद्दल का विचारतेस? मामीने शंकास्पद नजरेने विचारले. काही नाही, मी तुम्हाला सहज विचारले, असे म्हणत कांचना बाहेर जायला वळली. थांब, मी तुला काय मूर्ख वाटते? तू तशी सहज विचारण्यातली मुलगी नाही. सांग, नक्की काय घडले आहे? मामीने कांचनाला अडवत विचारले.
अ, मामी, आज मी बाहेरच्या ओहळावर माझ्या मैत्रिणीसोबत खेळत होते, तेव्हा तिथे आम्हाला एक कस्तुरीगंधाचे फूल मिळाले. अगदी ताजे टवटवीत, जसे की काल रात्रीच ते फूल तिथे कुणीतरी आणून ठेवले होते. ही फुले कुठे मिळतात ते वहिनी आणि तिच्या बहिणीशिवाय कोणालाच माहीत नाही. मग ते फूल तिथे आलेच कसे? कांचनाने आपल्या मनातले विचार मांडले. याचा अर्थ काल रात्री तुझी वहिनी आणि श्रीधर दादा जंगलात जाऊन ती फुले घेऊन आलेत? मामीने विचारले. रात्रीची ती दोघं कशी जंगलात जाणार? त्यांना जायचं असते तर दिवसाचेच गेले असते, कांचना म्हणाली. तर मग तुझ्या मनात नक्की काय चालले आहे? मामीने विचारले. मला वाटते या कस्तुरीगंधाच्या फुलामागे काहीतरी मोठी गडबड आहे. मी त्याचा शोध घेणारच, कांचना म्हणाली. रात्र झाली. जेवण झाल्यानंतर कस्तुरी आपल्या खोलीत आली. आज श्रीधरही खोलीत जरा लवकर आला. तो येऊन सरळ कस्तुरीच्या शेजारी बसला. आज आपला दिवस उत्तम गेला नाही का? त्याने कस्तुरीकडे पाहत म्हटले. हो, खूपच छान. तुमचा गाव अगदी जवळून पाहिला, कस्तुरी म्हणाली. फक्त गावच? आणि मला मला जवळून नाही पाहिले? श्रीधरने गालातच हसत विचारले. इश, काहीतरीच काय, कस्तुरी हसली. सांग ना, मला पाहिलेस की नाही? श्रीधरने तिच्या जवळ विचारले. त्याच्या या प्रश्नावर कस्तुरी लाजली. कस्तुरी, तुला एक सांगू? सांग ना. तू खूप सुंदर आहेस. तुला पाहून असे वाटते की कुठली तरी अप्सरा स्वर्गातून धर्तीवर अवतरली आहे. ही अप्सरा मला मिळाली म्हणून मी स्वतःला भाग्यवानच समजतो, श्रीधर म्हणाला.
खरे म्हणजे तुमच्यासारखा पती मिळणे हे माझे भाग्य आहे. माझे नशीब बघा, झोपडीत राहणारी मी कोण कुठली आज या राजमहालात आहे. मी या घरची सून होणार याचा कोणी विचारसुद्धा केला नसेल, कस्तुरी म्हणाली. आपले दोघांचे मिळणे तर आधीच ठरलेले होते. म्हणतातच ना, जोड्या स्वर्गातच बांधलेल्या असतात. इथे फक्त योग्य वेळ आली की आपण भेटतो, श्रीधर म्हणाला. अगदी खरे, तुमचे आणि माझे जन्मोजन्मीचेच नाते असावे, कस्तुरी हसली. कस्तुरी, आज पुन्हा तलावावर जायचे का? श्रीधर म्हणाला. काय, आज परत? कालच तर मी तुला कस्तुरी गंधाचे झाड दाखवले. मला ती पुष्पे आज पुन्हा पाहावीशी वाटत आहेत. तुझी इच्छा असेल तरच, नाहीतर नको. तुमची इच्छा तीच माझी इच्छा. तुमची इच्छा मी कशी टाळू शकते? कस्तुरी हसली. खरेच? म्हणजे तलावावर जायचे का आपण? श्रीधर म्हणाला. हो, पण कोणाला काही कळणार तर नाही ना? कस्तुरीने विचारले. जसे काल केले होते तसेच आज पण करू. कुणाला काहीही समजणार नाही, श्रीधर म्हणाला. राजमहालातले सर्वजण झोपले असणार याची खात्री झाल्यावर श्रीधरने कस्तुरीला बाहेर बोलावले. दोघंही कालच्याप्रमाणेच चोर पावलाने तलावाच्या दिशेने गेली आणि तलावाकडे पोहोचताच श्रीधरने तलावाकडे जाणाऱ्या दाराला आतून कडी घातली. कालच्याप्रमाणेच श्रीधरने तलावातून दोन घागरी पाणी भरून आणले आणि कस्तुरीने मंत्र म्हणून कस्तुरी गंधाच्या झाडाचे रूप धारण केले. बघता क्षणीच तलावाच्या काठावर असंख्य कस्तुरी गंधाच्या फुलांचा सडा पडला. लगेच श्रीधरने दुसऱ्या घागरीतले पाणी त्या झाडावर ओतले आणि कस्तुरीला पुन्हा मनुष्य रूपात आणले. कस्तुरी मानवी रूपात येताच त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. त्याने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. कस्तुरी गंधाच्या सुगंधाप्रमाणेच त्यांचे प्रेमही त्या फुलांच्या सानिध्यात दरवळायला लागले होते. इकडे त्या कस्तुरी गंधाच्याच विचारात असलेल्या कांचनाला झोपच येत नव्हती. ती कूस बदलत असतानाच तिला कस्तुरी गंधाचा सुगंध जाणवला. ती आपल्या पलंगावर उठून बसली आणि तो वास घ्यायचा प्रयत्न केला.
तिला कस्तुरी गंधाचा वास जरा जास्तच तीव्र भासू लागला. ती तशीच उठली आणि सुवासाचा अंदाज घेत त्या दिशेने चालू लागली. चालता चालता तिला तो गंध तलावाच्या दिशेने येत आहे याची खात्री झाली. वेळ न दवडता ती धावत तलावाच्या दिशेने गेली. तिने तलावाचा दरवाजा उघडायला ढकलला, पण तो प्रयत्न करताना तिला समजले की त्या दरवाजाला कोणीतरी आतून कडी घातलेली आहे. आता या वेळेला तलावावर कोण आंघोळ करत असेल आणि आतून फुलांचा सुगंध कसा काय येत आहे? हे नक्की काय कोडे आहे?